बातमी येत आहे कोळेगाव, तालुका कराड येथून. कोळे गावच्या पेयजल योजनेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून दोन हजार बावीस पासून घरटी पाच हजार रुपये डिपॉझिट घेऊन सुद्धा गेल्या दोन वर्षापासून या योजनेचे काम अद्यापही पूर्ण नाही. यामुळे या योजनेची सखोल चौकशीची मागणी येथील ग्रामस्थ करत आहेत. या गावातील ग्रामस्थ श्री निवास बबन मोरे यांनी माहितीचा अधिकार अंतर्गत ग्रामपंचायतीमध्ये या संपूर्ण योजनेची माहिती मिळावी यासाठी दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अर्ज दिला होता, परंतु दोन महिने उलटूनही अद्याप माहिती पुरवली गेली नाही व वारंवार पाठपुरावा करूनही टाळाटाळ केले जात असल्याचा आरोप निवास मोरे यांनी केलेला आहे. या संदर्भात संपूर्ण अपडेट पहा आमचे प्रतिनिधी संजय पाटील यांच्यासोबत कोळेगावातील ग्रामस्थ.
नमस्कार, मी निवास बबन मोरे, बूथ क्रमांक पंचवीस, दोन हजार नऊपासून काम करतोय. तर सध्या पेयजल योजनेसाठी काम चालू आहे. तर ते लोकांच्याकडून पाच पाच हजार रुपये गोळा केले. अ, अडीच वर्ष झाले लोकांच्याकडून पैसे गोळा करून लोकांना पाणीच दिले जात नाही आणि पाच हजार रुपये लोकांनी मेहनत करून भरलेले आहेत. काही लोकांनी मुलींच्या कानातले फुलं गहाण ठेवले आणि पैसे भरले. आता ते लोक माझ्याकडे येतात की अ, असा असा निवास, आपण काय करायचं? मी त्यांना सांगितलं आपण अर्ज करूया. तर मी अ, अर्ज केलेत भरपूर, माहितीचा अधिकाराखाली अर्ज केले आणि त्या त्या अर्जाचं उत्तरच दिले जात नाही आपल्याला. एकूण सहा अर्ज केले. मला तर शंभर टक्के यात भ्रष्टाचार वाटतोय. तर ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि शासनाकडून चौकशी व्हावी. आणि अ, विरोधक म्हणून मी असं काम करत नाही, तर मला सर्वसामान्य अ, लोकांचं म्हणून नागरिकांचं इथं कळकळ वाटते म्हणून मी इथंवर पोचलोय. आणि मी माहितीचा अधिकार वारंवार करून मी उत्तर देत नाहीत. तर अ, महाविकास आघाडीला म्हणून ग- ग्रामपंचायतीने अ, आमच्या कोळेगावात लढलेली लोक, मग सरपंच, उपसरपंच यांना मी वारंवार सूचना देतोय की अ, फिल्टर पाणी योजना चालू झाली पाहिजे. आमचा विरोध पाण्याला नाही तर यांच्या पैशाला विरोध आहे. तर वारंवार मी त्यांना अ, कागदोपत्री माहितीचा अधिकार मागितला. हे पोच आहेत माझ्याकडं, ते पोच देऊन देखील अ, ग्रामसेवक मा माहितीचा अधिकाराची माहिती देत नाही. मग याच्यावर बी डी ओ साहेबांनी काहीतरी प- तोडगा काढून माहिती दिली पाहिजे आणि शासकीय ॲडिट झालं पाहिजे. आम्हाला असं नको आहे की शासकीय मी लोकांसमोर एकदा दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे.
मी अशोक गजानन बुरके, राहणार कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा. मी नळ योजनेसाठी पाच हजार रुपये भरलेले आहेत. मी प्रत्यक्ष माझ्या मुलीकडे गेलो होतो गारगोटीला, तिथं सतराशेमध्ये नळ योजना झालेली आहे. आणि आमच्या किरपे गावात पण कमी योजना नळ योजना झाली आणि आमच्याकडनं पाच पाच हजार हजार रुपये वसूल केले आणि मी माझ्या बायकोचे मंगळसूत्र गहाण ठेवून अ, पैसे भरले. मी तीन वर्ष झाले पैसे भरलेले आहेत. बारा सात बावीसला पावती घेतलेली आहे. त्या अजून तीन वर्ष झाले प नळाचं कनेक्शन पण नाही आणि पाणी पण नाही आम्हाला. मी तीन वर्ष झाले पाच हजार रुपये भरलेले आहेत, तर त्याची चौकशी झाली पाहिजे ग्रा ग्रामस्थांच्याकडनं, मेंबर लोकांच्याकडनं. पंचायत लक्ष घालत नाही या गोष्टीवर.
संपत कृष्णा लटके, राहणार कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा. कोळे गावातली नळ योजना होय, फिल्टर कनेक्शन याचे आम्ही पाच हजार रुपये भरलेले आहे. तरी तीन वर्षे होऊन गेले, पाणी काय भेटत नाही. तरी गट विकास अधिकाऱ्यांनी याची चौकशी गावात येऊन करावी.
नमस्कार, मी संजय पाटील, Mumbai News Live आज कोळे येथे आलेलो आहे. कोळे, तालुका कराड या ठिकाणी हे अतिशय अ, चांगलं असं विकसित असं गाव आहे, परंतु या गावामध्ये सध्या पाण्याचा फार मोठा प्रॉब्लेम सर्व ग्रामस्थांना सध्या झालेला आहे. तर आज आपण ग्रामस्थांची जी मतं आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. परंतु काय झाले, या ठिकाणी पेयजल योजनेचं जे काम चालू आहे ते तीन वर्षांपासून अतिशय संथ गतीने चालू आहे. या पेयजल योजनेच्या नळ कनेक्शनसाठी संपूर्ण ग्रामस्थांच्याकडून पाच पाच हजार रुपये डिपॉझिट घेतलेलं आहे. तशा पावत्या सुद्धा ग्रामस्थांनी या ठिकाणी आम्हाला दाखवलेल्या आहेत. तर या संपूर्ण अ, जे काही प्रकरण आहे ते या सत्ताधाऱ्यांनी जे आता सध्या महाविकास आघाडीचं या कोळे ग्रामस्थ कोळे ग्रामपंचायतीवर सत्ता आहे, तर या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे कार्यभार करणारे जे कोणी ग्रामसेवक आहेत, सरपंच आहेत, उपसरपंच आहेत आणि जी सगळी सदस्य मंडळी आहेत त्यांनी या योजनेची योग्य तशी पूर्णपणे जबाबदारीनं कामं करावीत हीच मा माफ अपेक्षा या ग्रामस्थांची आहे. तर आपण या ठिकाणी जाणून घेऊया की ग्रामस्थांना आतापर्यंत पाणी आलेलं आहे का नाही. अ, पाणी आलंय का?
पाणी आलेलं नाही अजून.
अ, किती दिवसापूर्वी पैसे भरले तुम्ही?
पैसे भरले नाही.
मग आता तुमच्या घरी कनेक्शन आहे का?
कनेक्शन जोडलेलं आहे त्यांनी. ते म्हणले ते मीटर जोडल्यानंतर तुम्ही पैसे भरा असं त्यांनी सांगितलं.
बरं. बाबा, तुम्हाला काय पाणी आलंय का?
पाणी आलेलं नाही. आमचं नळ कनेक्शन पहिलं बंद केलंय आणि आता नवीन देणार आहे ते, पण देणार नाही.
हा, बरं. तर अशा पद्धतीने ह्या गोरगरीब जनतेकडून डिपॉझिटच्या रकमेत अ, फार मोठ्या प्रमाणात रकमा स्वीकारलेल्या आहेत आणि त्यांना तीन वर्षांपासून पाणी दिलेलं नाहीये. तर याची पूर्णपणे चौकशी व्हावी. मुंबई न्यूजसाठी मी संजू पाटील, कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा.